म्हटलं हा काळा गॉगल लावून थोडासा निकीचा गेम आपण बघूया, याच्यातनं तरी निकीचा गेम आपल्याला समजतो का? मित्रांनो, निकी ही निकी आहे. निकी खरं तर कोणाचीच होऊ शकत नाही आणि निकीला कोणीच ओळखू शकत नाही. निकीपेक्षा जास्त निकीला कोणीच ओळखू शकत नाही. आज अरबाज पटेल जबरदस्त राग रुसवे करताना दिसतोय, निकीला खरी खोटी सुनावताना दिसतोय. अरे मित्रा अरबाज, तुझ्यासारखे 100 अरबाज तिने गिळलेत किंवा तुझ्यासारखे 100 अरबाजना ती कड्यावर घेऊन फिरते, अशी निकी आहे. अरे निकीला तुम्ही ओळखा, निकीचा गेम ओळखा तुम्ही, सगळ्यांना पाण्यात डुबेल ती, अशी ही निकी आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा टास्क सुरू आहे. या टास्क अंतर्गत काल पहिली फेरी पार पडली. आता बघा, पहिल्या फेरीमध्ये टीम एचे म्हणजे अरबाज असेल, डीपी असेल किंवा मग निकी, सूरज आणि ताई यांचा प्लॅन काय होता की पहिल्या फेरीमध्ये आपण संग्राम आणि अभिजितला काढायचं, कारण हे टीम बी मधील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत. इथे सगळी लोक ॲग्री होतात. पहिल्यांदा तर डीपी दादाला त्या जान्हवीला काढायचं होतं आणि इकडे निकीला सुद्धा जान्हवीला काढायचं होतं. पण ठीक आहे, अरबाजने जे काही सांगितलं त्याच्यावरती सगळे ॲग्री होतात. पण जेव्हा प्रत्यक्ष हा टास्क सुरू होतो आणि निकीकडे पूर्ण फेरी जाते तेव्हा ती पहिल्याच राऊंडमध्ये अंकिता आणि पॅडी दादाला बाद करते. हे टीम एच्या बकेट लिस्टमध्ये अजिबात नव्हतं. याच्यावरती अरबाज पटेल हा निकीवरती प्रचंड गरम होतो आणि तो इथे सांगताना दिसतो की आपलं हे ठरलंच नव्हतं. यावरती निकी सांगते की मी तिथे गेल्यावर विसरले. अगं बाई, असं कोण विसरतं का? हा, त्या अरबाजची शपथ बिपत घेते, पप्पांची शपथ मी तिथे विसरले. अगं बाई, पप्पांची वगैरे शपथ घेऊ नको. पण निकीचा तुम्हाला एक प्लॅन सांगू का? इथे निकीने बघितलं की अरबाज हा या आठवड्यात कदाचित बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो, कारण ती टीम बीकडनं सुद्धा असंच काहीसं बोलणं चालू होतं. निकीने एकंदरीत परिस्थिती ओळखली. तिने आहे ना थोडासा संग्रामकडे जाण्याचा प्रयत्न ती करते किंवा अभिजितकडे सुद्धा जाण्याचा तिने थोडासा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळेच तिने संग्रामला आणि अभिजितला पहिल्या फेरीमधनं बाद केलं नाही. ती इथे सांगताना दिसत होती ना की मला संग्राम आता स्ट्रॉंग वाटतो, त्याच्यामध्ये लीडर क्वालिटी वाटते. आता अभिजितबद्दल काय ते म्हणते हे आपल्याला दाखवलेलं नाही, परंतु थोडासा तिचा फ्लो आहे ना तिकडे चाललेला दिसतो या दोघांकडे. आता अरबाज इथे साहजिकच प्रचंड नाराज होणार होता, कारण ज्या पद्धतीने संग्राम आणि त्या जान्हवीला पहिल्यांदा जे काही त्यांनी मॅनिप्युलेट केलं किंवा इन्फ्लुएन्स केलं, त्यानंतर आणि ज्या पद्धतीने अरबाजने या दोघांना पकडून ठेवून निकीच्या हातामध्ये ते अंड दिलं होतं, तर साहजिकच त्याची इच्छा होती की जे कोणी आपण पहिल्यांदा ठरवले ते आपण या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढावे. परंतु निकी निकी आहे, निकीला जसं वाटतं तसंच तिने केलं आणि आज बिग बॉसच्या घरामध्ये प्रचंड राडा पाहायला मिळणार आहे. पण खरंच यार, निकीचा गेम ना एकच नंबर आहे.
तिला जान्हवीला काढायचं होतं, परंतु जान्हवी नाही, पण मला जे वाटेल ते मी काढणार इथे. मग अरबाज असो नाही तर कोणी असो, मी त्याला घाबरत नाही. ज्या पद्धतीने ती गेम खेळली ना, ती A1 game खेळली. इथे DP दादा पण थोडासा नाराज झालाय की मी अंकिताच्या नावावरती मी सहमती दर्शवली की ठीक आहे, आपण अंकिताला पण काढूया, पण पहिल्यांदा आपलं काय ठरलं होतं की अभिजित आणि संग्रामला काढायचं, हे इथे झालेलं नाही आहे. त्यामुळे मी आत्ता विचार करणार की कोणाबरोबर खेळायचं, कसं खेळायचं. मी आता अभिजित आणि संग्रामला काढणार नाही. आता बघा पुढच्या राऊंडमध्ये म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये DP जाणार आहे. त्यानंतर आता तो खेळाची पूर्ण दिशाच पालटवून टाकेल. आता तो कोणाला अंड देतो, कोणाला त्या कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढतो, कुठे तटस्थ राहतो, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण ज्या पद्धतीने पहिली फेरी पार पडली आणि त्याच्यानंतर जो काही अरबाज गरम झालाय ना प्रचंड, म्हणजे निकीने अक्षरशः त्या फेरीमध्ये धोका दिला असं सांगायला हरकत नाही. अरबाज मित्रा, तू खरंच चांगला खेळास, तुझ्या खेळाचं तिथे खरंच कौतुक आहे, पण निकीवरती एवढा आंधळा विश्वास ठेवू नका तुम्ही सगळेच. निकी निकी आहे, निकी कधी तुला डच्चू देईल, कधी तुझ्या पाठीत वार करेल ना हे सांगता येत नाही, त्यामुळे सावध राहा. तर मित्रांनो, निकीचा हा गेम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.